sharad pawar यांच्याकडून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गोविंद बाग या ठिकाणी जेवण्यासाठी निमंत्रण. 2 मार्च रोजी नमो महारोजगार मेळाव्याला मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी sharad pawar यांच्याकडून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गोविंद बाग या ठिकाणी जेवण्यासाठी निमंत्रण देण्यात आल्याची माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आणि हे निमंत्रण पत्राद्वारे आणि फोन करून दिल्याची माहिती देखील त्यांच्याकडून सांगण्यात आली.
सगळे आले का? परत परत नको मग, कारण का I really need to go now. मग हां सांगा.
ताई, महारोजगार मेळावा होतोय, आपण विशेष निमंत्रण दिलंय गोविंद बागेत जेवण, काय सांग?
मी नाही दिलेलं. आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं पत्रही लिहिलं आणि फोनही केला होता की आपण सगळे आमच्या बारामतीत येत आहेत, आपल्या बारामतीत मुख्यमंत्री आणि DCM 1 आणि DC 2 येत आहेत, तर त्यांनी सगळ्यांनी बारामतीत आल्यावर अतिथी देवो भव, आम्हाला खूप आनंद वाटेल जर तुम्ही आमच्या घरी जेवायला आलात.
जेवणात.
आधी होतं म्हणू दे, आणि मग जेवणाचा मेनू मी नाही ठरवत, प्रतिभा पवार ठरवतात.